एक खुनाची घटना घडली होती. याच्यामध्ये ज्या घराला लागूनच जो गोठा होता तिथे आपल्याला तो खुनाचा प्रकार झालेला होता. याच्यामध्ये मयत व्यक्ती गणपत संभाजी कोळगे, वय ज्यांचं ऐंशी वर्ष होतं, यांना त्यांच्याच मुलाने अनिल गणपत कोळगे याचं वय त्रेपन्न वर्ष आहे, याने घरातील काठ्यांच्या साहाय्याने अतोनात मारहाण केली होती आणि दारूच्या नशेत त्यांनी मारहाण केली होती आणि त्याच्यानंतर तो फरार झाला होता. तर आपण त्याचा शोध घेत होतो. तर राहाता पोलीस स्टेशनला आपल्याला गोपनीय सा गोपनीय माहिती मिळाली. जे आपले पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक गंभीरे आहेत त्यांना ही गोपनीय माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा अस्तगाव शिवारात फिरताना दिसून येत आहे. गेले चार दिवस आपण या आरोपीचा शोध घेत होतो, परंतु तो आपल्याला हुलकावणी देत होता आणि त्याच्याकडे काही बाकीच्या घरातून काही घेऊन पळालेलं नसलं किंवा कोणते वाहन त्याच्याकडे नव्हते, त्याच्यामुळे त्याला शोधणे आणि त्याचा तपास लावणे आपल्याला थोडेसे कठीण जात होते. पण या गोपनीय माहितीच्या आधारे आपण जेव्हा तिथे गेलो असता तो व्यक्ती आपल्याला चालताना आढळून आला, तर आपण त्याला हटकताच तो पळू लागला. याच्यानंतर आपले जे पोलीस पथकाने त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्याने राहाता पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे ऑब्लिक दोन हजार चोवीस याच्यामध्ये मीच स्वतःच्या वडिलांना जमीन शेतजमिनीच्या वादातून, शेतजमीन माझ्या नावावर करून देण्याच्या वादातून मारले आहे अशी कबुली दिलेली आहे. या कारवाई दरम्यान राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सोपान काकड यांनी व त्यांच्या पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि अधिकारी यांनी अतिशय उत्कृष्टरित्या कामगिरी केलेली आहे. या कारवाई दरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर व श्रीरामपूर विभागाचे